अतिशय ज्या दिवशी राजीनामा द्यायचा आहे त्या दिवशी राजीनामा होऊन दुसरा उपसरपंच बसतो, ही चांगली परंपरा या विकसित ग्रामपंचायतीला लाभलेली आहे. आणि खरं तर ज्या जान्हवी मॅडमनी याच्या अगोदर त्यांच्या अगोदर जे उपसरपंच त्या सर्वांचं कौतुक करतो आणि आज जी उपसरपंचाची निवडणूक झाली त्यांचं खरोखरच अभिनंदन करतो. आणि ही परंपरा एखाद्या विकसित ग्रामपंचायतीला लाभणं ही अतिशय चांगल्या याचं द्योतक आहे आणि ही परंपरा कायमस्वरूपी चालत राहावा ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अतिशय सुंदर असं काम श्रीकांतजी गायकर असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, दीपाली मॅडम असतील, यांच्या माध्यमातून मागील तीन वर्षापासून अतिशय सुंदर काम या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून चारही वार्डामध्ये होत आहे आणि तेच काम याच्या पुढं देखील चालत राहावं ही आमच्या विशाखा मॅडमकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.
अ, भरत शेलार तसेच आपल्यासोबत आहेत. त- ताईंची निवड झालेली आहे ग्रुप ग्रामपंचायतमध्ये, काय सांगाल?
मी सर्वप्रथम
घ्या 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 घ्या.
बस हा. मी सर्वप्रथम विशाखा विश्वनाथ भोईर यांचं अभिनंदन करतोय. आज त्यांची कुरुंद ग्रामपंचायतमध्ये उपसरपंचपदी बिनविरोध नि- निवड झाली. खरोखरच आतापर्यंत हे चार उपसरपंच पद बसले. जसं ठरल्याप्रमाणे नित्यनियमाने प्रत्येकाने, जसं सांबरे साहेबांनी सांगितलं की ठरल्याप्रमाणे राजीनामे प्रत्येकाने दिले आणि प्रत्येकाला एक ती उत्तम संधी प्राप्त करून दिली. खरोखरच या अनुषंगाने आजूबाजूच्या परिसराने याचा साधपणे यांचा विचार करून आणि असं आपसामध्ये खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अगदी ही निवडणूक पार पडली. मला सर्वच केदार मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली ही उपसरपंचाची निवड होते, तर त्यांचंही मला अभिनंदन करूशी वाटतं आणि असंच पुढे तुम्ही या ग्रामपंचायतमध्ये विकास कामं कराल अशा आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतोय.
तसेच आपल्यासोबत श्रीकांत गायकर आहेत.
मी बोललो.
तर साहेब, अ, अ, ग्रुप ग्रामपंचायतमध्ये मॅडमची उपसरपंचपदी निवड झालेली आहे, काय सांगाल?
आज भिवंडी तालुक्यातील कुरुंद ग्रामपंचायत ही अतिशय प्रतिष्ठित आणि मानाची ही ग्रामपंचायत आहे मोठी. या ग्रामपंचायतीचं आमच्या जान्हवीताई पाटील या उपसरपंच होत्या, त्यांनी उपसरपंच पदाची राजीनामा दिला आणि म्हणून हे झालेलं पद रिक्त त्याची आज निवड झाली. त्याच्या निवडीच्या प्रसंगी आमचे दळीपाडा येथील मित्र विश्वनाथ भोईर त्यांच्या सौभाग्यवती त्यांची विशाखा भोईर यांची आज उपसरपंचपदी ग्रामपंचायतीच्या निवड झाली. म्हणून मी प्रथमतः आपल्या सगळ्यांच्याच वतीनं त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्याला काही निर्णय घ्यायचे आहेत त्यासाठी आम्ही शंभर टक्के सोबत असू. पण मी मगाशी देखील सांगितलं की या दोन हजार पाचपासून या ग्रामपंचायतीचं मी स्वतः नेतृत्व करतोय. दोन हजार पाच साली आमचे मित्र इथे विलास पाटील सुद्धा आहेत, म्हणजे भगवानजी सांबरे साहेब सुद्धा होते. त्यावेळेस आमच्या ह्या ग्रामपंचायतीचं उत्पन्न अगदी तीन ते पाच लाखाचं होतं.
त्याच्यामध्ये आज बघायला गेलं दोन हजार चोवीस आहे तर नक्कीच या ग्रामपंचायतीचा जो उत्पन्न आहे तो जवळजवळ दीड ते दोन करोडच्या घरामध्ये गेलेला आहे. आणि त्याच्यामध्ये त्याच्यामुळेच आम्हाला ह्या चारी गावाचं अनेक जे काही पाडे वगैरे जोडलेले आहेत त्याचा विकासाच्या दृष्टिकोनातून आम्हाला काम करता आलं आणि चांगलं असं सुजलाम सुफलाम हे ग्रामपंचायतीचं आम्हाला काम करून विकासाच्या माध्यमातून आपल्याला एक चांगलं मॉडेल कसा आपलं निर्माण करेल या नक्कीच आम्ही या तालुक्यामध्ये एक या ग्रामपंचायतीचा विकास करून दाखवलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये देखील जे काही विकासाची कामं राहिली असतील, आताच आपण बघितलं गेलं की जलजीवनच्या माध्यमातून आदरणीय मोदीजींच्या मा नेतृत्वाखाली या देशाचे भारत सरकारचे केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या जलजीवनचे देखील पैसे आलेले आहेत. आणि ह्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून विकास करत असताना येथील स्थानिक आमदार आमचे शांतारामजी मोरे साहेब सगळ्यांचं सहकार्य अतिशय चांगल्या पद्धतीने लाभत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील जे काही विकासाचं काम बाकी असेल ते आम्ही सगळीच मंडळी चांगल्या पद्धतीने करू, त्यात काही शंका नाही. परंतु जी आज काही निवड झालेली आहे, आता बघा सांबरे साहेब यांनी देखील सांगितलं की चार उपसरपंच या ग्रामपंचायतीचे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये झालेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये जे काही ठरलं असेल त्या पद्धतीने होईल, त्यात काही शंका नाही. ही परंपरा ह्या ग्रामपंचायतीला लागलेली आहे की जे ठरलं त्या पद्धतीने होतं आणि त्या अनुषंगाने सगळं चालत असतं. येणाऱ्या काळामध्ये देखील त्यांनी त्यांच्या हातून चांगली विकासाची कामं होत राहो, जे काही धोरणात्मक निर्णय असतील ते घेण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी असू. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्याच वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you.